नमस्कार शेतकरी बांधवांनो, 28 जुलै विदर्भ रेड अलर्ट आणि पुढील 3 दिवसाच्या पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 28 जुलैचा विदर्भाकरता रेड अलर्ट तसेच 29 ते 31 जुलैचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बंगालच्या खाडीत कलकत्ता ते बालसोर जवळ तयार झालेलं कमी दाब क्षेत्र आणि वाऱ्याची चक्राकार स्थिती यामुळे दिनांक 28 जुलै रोजी महाराष्ट्रातील विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागाकरता रेड अलर्ट राहणार आहे. तसेच मध्य प्रदेश आणि गुजरात राज्याकरता सुद्धा रेड अलर्ट असून या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, 28 जुलै रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात रेड अलर्ट राहणार आहे ते आता आपण पाहूया. मित्रांनो, पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली तसेच देसाईगंज या भागाकरता रेड अलर्ट असून या भागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील यवतमाळ, नेर, दारव्हा, डिग्रस, पुसद, पुलगाव, वर्धा, अकोला, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा आणि मंगरुळपीर या भागाकरता सुद्धा रेड अलर्ट असून मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात या भागात पाऊस राहणार आहे. तसेच मराठवाडा विभागातील जालना, छत्रपती संभाजीनगर आणि पश्चिम महाराष्ट्र विभागातील नाशिक, निफाड आणि सिन्नर या भागाकरता तसेच खानदेश विभागातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागाकरता ऑरेंज अलर्ट असून या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. महाराष्ट्रासोबतच भोपाल, इंदूर, धनगरपूर, उदयपूर, मेहसेना, पालमपूर, अहमदाबाद, दाहोड या भागातसुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, 28 जुलैनंतर पुढील 3 दिवस पाऊसमानात थोडीफार घट येणार आहे, कारण कमी दाब क्षेत्र हे उत्तरेकडे सरकत आहे. मित्रांनो, दिनांक 29 जुलै रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मुंबई, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, खामगाव, शेगाव, अकोला, अकोट, अमरावती आणि अचलपूर या भागाकरता पुन्हा ऑरेंज अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. तर सांगली, सातारा, पुणे, अकलूज, लातूर, नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे.
मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, गुजरात, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश या राज्यातसुद्धा भारी ते अतिभारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 30 जुलै रोजी महाराष्ट्रातील पुढील भागात दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, जसे की मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, अकलूज, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड आणि वाशिम या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात पावसाची शक्यता नसून वातावरण हे काही अंशी ढगाळ राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त ओडिसा, पश्चिम बंगाल तसेच संपूर्ण पर्वतीय राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 31 जुलै रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात मध्यम ते हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, जळगाव, धुळे, नांदेड, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, अकोला, बाळापूर, शेगाव, वाशिम या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तर पूर्व विदर्भातील गोंदिया आणि आसपासच्या परिसरात हलका ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असून उर्वरित भागात पाऊसमान हे राहणार नाही. महाराष्ट्राव्यतिरिक्त पश्चिम बंगाल, दिल्लीसह संपूर्ण पर्वतीय राज्यात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता जास्तीत जास्त शेअर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.